आपण पाहत आहात लोकशाही महाराष्ट्र न्यूज.
जतमध्ये 19 उमेदवारांची माघार. जत नगर परिषदेच्या निवडणुकीसाठी अर्ज मागे घेण्याच्या दिवशी 19 उमेदवारांनी आपले उमेदवारी अर्ज माघारी घेतले. यात नगराध्यक्षपदासाठी एक अर्ज तानाजी महादेव कटरे यांनी मागे घेतला. तसेच नगरसेवक पदासाठी 18 जणांनी आपले उमेदवारी अर्ज माघारी घेतले. नगराध्यक्षपदासाठी 7 उमेदवारी अर्ज राहिले. नगरसेवक पदासाठी असलेले ओंकार तुकाराम बंडगर, आशिफ मेहबूब सय्यद, आशुतोष संजय कांबळे, ऋतिक राजू कांबळे, सलीम नूर मोहम्मद गवंडी, शिवकुमार बसवराज तंगडी, हुसेन युनुस हैदराबादे, तानाजी महादेव कटरे, सुनील ईश्वर माळी, राहुल शाबू कोळी, उत्तम हणमंत चव्हाण, एकनाथ शिवाजी मळगे, शारदा दत्तात्रय तोडकर, प्रमोद गुणाप्पा डोळ्ळी, अमीर बाबासो नदाफ, रमजान मोहद्दीन नदाफ, शबाना इब्राहिम अपराज, आरती परशुराम वास्टर यांनी अर्ज मागे घेतले. सलीम गवंडी यांनी नगरसेवक पदासाठीचा अर्ज माघारी घेतला असला तरी नगराध्यक्षपदासाठी त्यांचा अर्ज राहिला आहे.
लोकशाही महाराष्ट्र न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.